नमस्ते दोस्तो, आज आहे बावीस तारीख. आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, म्हणजे सगळ्या जगासाठी खूप स्पेशल दिवस आहे. आज ram आपले Ayodhya त विराजमान होत आहेत, त्यानिमित्त आज आम्ही पूजा वगैरे पाठ ठेवलेला आहे. तर आम्ही सर्वात प्रथम आमची इथं ग्रामदेवता मारुती मंदिर आहे तिथं जाणार आहे, तिथून परत ram मंदिरात जाणार आहे, तिथं पूजा होणार आहे दुपारी बारा वाजता. तर मी तुम्हाला आज आपला सगळा दिवस दाखवेन. दारात पण सगळं रांगोळी वगैरे काढली, घरावर आम्ही झेंडा फडकवला आहे. हे बघ, ठीक आहे, असं हां असं धरला हे आत्या आत्या वाटते काय करतोय इकडं.
हात धरलेला असतो तुझा.
हा इथं आहे की पहिल्यापासून एक वरती. जय श्रीराम दोस्तो, आम्ही मारुती मंदिराकडे चाललेलो आहे, आमची ग्रामदैवत इकडे चाललेलो आहे आम्ही. आणि हा जो कलश आहे आपला अभिमंत्रित मंत्राक्षदा, तर तिथं आपण पूजा पाठ वगैरे सगळं करून हा कलश घेऊन परत आम्ही मारुती मंदिराकडं, ram मंदिराकडे सॉरी ram मंदिराकडे मार्गस्थ होणार आहे. जय श्रीराम.
माहिती सांगतोय.
जय श्रीराम, जय श्रीराम. अशा रीतीने आता इथं आपण मारुती मंदिरात मंत्राक्षताचा कलश आणला आहे. आता आपण इथं पूजा करून ram मंदिराकडे जाणार आहोत. त्यामुळे आता इथं पूजापाठ सुरू करू आपण थोड्याच वेळात. आपले आहेत यजमान, ते येत आहेत थोड्या वेळात. जय श्रीराम,
जय श्रीराम.
धन्यवाद.
स्वराज्य
जय देव जय देव जय हनुमंता,
तुमचे प्रसादे नवे कृतांता. जय देव जय देव. दुमदुमते पाताळ येऊन शब्द, थरथरला धरणी धर मांडीला खेद, कडाडले पर्वत मुद्दल उच्छेद, स्वामी रामदासा शक्ती साबोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे नवे कृतांता. जय देव जय देव.
मनोजवं मारुतवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं श्री पवनदेवताभ्यो नमः.
वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
पुष्पांजलिं
पवनपुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अशा रीतीने मारुती मंदिरात पूजापाठ झालेली आहे, अभिषेक वगैरे झाले, आरती झाली. आता आपण ram मंदिराकडे मार्गस्थ होत आहे.
संपन्न झालेले आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
पोहे जिरले पाहिजे.
Jay Shri Ram. एक काम करा, सगळे जो बरोबर फोटो काढू सगळ्यांचे. इकडे
Jay Shri Ram.
Jay Shri Ram.
Jay Shri Ram.
अयोध्यापती सियावर रामचंद्र की Jay Shri Ram.
जय.
Jay Shri Ram. Jay Shri Ram.
Shri Ram जय राम जय राम.
सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. बोल बजरंग की जय. Jay Shri Ram. Jay Shri Ram.
विष्णो कर्माणि विष्णु
जय श्री राम जय श्री राम, जय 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 जय
दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे अंशतः नैवेद्य दाखवून घ्या. राम.
श्री राम, Jay Shri Ram, जय
चालू राहू द्या, बसा बसा, जप चालू ठेवा.
Jay Shri Ram, जय Jay Shri Ram, जय जय.
वरून आणल्या लक्षात घ्या याच्यातल्या आणि दोन्हीकडे वा, सगळं वा. Jay Shri Ram. Jay Shri Ram. जय
मारेला जंबुमाली भुवन त्रातेला आनंदाची गोडी घेऊन आला. जय देव जय देव जय बोल रामा, परमार्गे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय.
सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन. अन्नदान देवा सुरू झालेला आहे आणि आता मी तुम्हाला एक मिनिट मी सगळं दाखवतोय की आम्ही आज अन्नदान काय काय करणार आहोत. इकडं आहे हा भात आहे, हे बघ हे राईस, आणि इकडं आम्ही आमटी, डाळ तडका हे असं केलेलं आहे. आणि इकडच्या साईडला आम्ही बाहेर हे बघ इकडं लाडूचे पण नियोजन केलेले आहे. हे लाडू हे हजार हजार दीड हजार लाडू केलेले आहेत आम्ही जवळजवळ. बाहेर पंगत दाखवतो मी तुम्हाला. तुपाचे प्युअर आ हा, आणि त्यातल्या प्युअर तुपातले लाडू आहेत त्यातले त्यात, त्यामुळे काय विषय नाही. आणि आमची पंगत बसली दाखवतो मी तुम्हाला. ही आमची चिरवेदा. जय श्रीराम.
म्हणा की जय श्रीराम. श्रीराम. vlog चालू आहे, vlog.
इथं आज कारसेवकांचा सत्कार आहे, तर आज आपण तिकडे जाणार आहोत. आपल्या इथं राम मंदिर आहे, सकाळी जिथं आपण पाठपूजा वगैरे केली तिथं आत्ता कारसेवकांचा सत्कार आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत.
भगवान श्रीराम आज Ayodhya मध्ये विराजमान झालेले आहेत. ज्या पाचशे वर्षासाठी भगवान रामांच्या हक्काच्या मंदिरासाठी म्हणजे स्वतःच्या घरात जायलाच रामांना जागा नव्हती, त्या जागेत राम आज गेलेले आहेत. ही आपल्या भारतवर्षासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर मंदिर Ayodhya मध्ये होण्यासाठी अनेक लोकांनी खूप परिश्रम घेतले, काही लोकांनी आहुती पण दिली आपल्या जीवाची, तर काही लोकांनी तिथं कार सेवा केली. तर एकोणीसशे ब्याण्णव साली आपल्यातले काही जण कार सेवेला Ayodhya मध्ये गेले होते आणि त्याच्यानंतर सुद्धा अशा वेगवेगळ्या घटना घडल्या की जेव्हा कार सेवेची गरज पडली आणि आपल्यातल्या लोकांना तिथं जावं लागलं. तर आपल्या शिखर शिंगणापूरसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या गावातील काही लोक हे Ayodhya मध्ये जाऊन कार सेवा तिथं करून आलेले आहेत. तर प्रथमतः त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. जय श्रीराम. आज आपल्या समोर दीपकांचा आशीर्वाद घेतला पाहिजे, कारण खरे रामसेवक आपल्या इथं उपलब्ध आहेत आणि ते आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. यानंतर कार सेवा करण्यासाठी गेले आपल्या भावना आपण समजू शकतो. तर अजून दोन कार्यकर्ते, दोन कारसेवक आपल्या शिंगणापूरहून गेले होते, पण.